होय golu dada, आता तुमचं लग्न झालंय, मजाच असेल राव.
अरे करण्या कशाची मजा. अरे एकटा होतो तेव्हा बरं होतं, कमसे कम भात खाऊन तरी झोपता येत होतं. पण आता लग्न झाल्यापासून भात खायची बी चोरी झाली. अरे लग्न झाल्यापासून प्रपंच माग लागला. आता प्रपंचाचा गाडा हाकायचं म्हणल्यावर पैसे पाहिजे आणि पैसे कमवायचे म्हणल्यावर कामाला जावं लागतंय. आता रोज रोज तरी कोणाकडे कामाला जावा हा?
हा.
आणि कोण आपल्याला एवढी हाजरी देईन हा?
हा.
बरोबर का नाही?
हा.
आता जर पैसेच कमवायचे म्हणलं तर काहीतरी आयडिया पाहिजे रे. तुझ्याकडे आहे का एखादी आयडिया बिडिया?
golu dada, माझ्या आहे आयडिया एक.
हा काय आहे सांग ना.
हो, काल रात्री मी टीव्हीला बातमी बघितली होती. एका देशाचं विमान दुसऱ्या देशात विमानतळावर अतिरेकी नाही ना हायजॅक केलं आणि 16 कोटी रुपये मागितलं.
होय. 16 कोटी?
हा.
अरे बापरे. दिलं का मग?
अहो द्यायलाच लागल ना, त्याच्यात माणसं होती, ती म्हणली नाही दिलं तर मारून टाकतात माणसं.
चायला
आणि तो व्यवहार 12 कोटीला ठरला शेवट, आणि 12 कोटी भेटले त्याला विमान नुसतं हायजॅक केल्यामुळं.
चाल आईला करण्या आयडिया तर भारी राव.
हा. मग
आपणही तसंच केलं तर आपण काय करू माहिती का? एखादं विमान आहे ना, एखाद्या देशाचं एखादं विमान हायजॅक करू त्यांच्याच विमानतळावर आणि काय करू त्यांच्याकडून आहे ना 12 कोटी घेऊ.
आईला
तुला 2-3 कोटी घेतो, बाकीचे मला ठेवतो.
चालतंय. हा जमतंय. तुमचा संसार असा रांग रांग पळेल आणि मला काय संसार नाही, मला 2 कोटी सारायचं नाही.
हा की राव. चालतंय मग, चल
चला मग लागू तयारीला.
चल लागू. बायको, ए बायको,
काय
अगे रशी आण रशी.
रशी? हो, मी तुम्हाला अजिबात फाशी घेऊ देणार नाही. बया बया बया, काय चुकलं माझं सांगा बरं. काहीतरी कमी पडू देत का मी संसारात? असं करू नका.
अगे फाशी घ्यायला नाही चाललो, कामाला चाललोय, पैसे कमवायला चाललोय.
मग
तू रशी घेऊन ये.
मग रशीचं काय काम तो?
अगे कामच तसं आहे, त्याला रशी लागती.
असं आहे का?
हा जा
बया बया बया, माझा गुणी नवरा कामाला चाललाय, चार पैसे कमवणार, माझ्या संसाराला हातभार लावणार. चांग आणते हा रशी.
आण आण लवकर आण. आली का?
हे घ्या पुरण ना.
हा पुरत येऊ का?
हा लवकर या बर का.
हा.
golu dada, या थैलीतच विमान पकडून टाकणार आहे मी.
काय रे? हाय, करण्या तू थैलीत विमान पकडून टाकलं ना, मी लगेच दाव्याने बांधून टाकतो वरून, म्हणजे पळायलाच नको त्याने.
हा, मग हा.
हा.
ए गोळ्या करण्या, कुठं चालले रे तुम्ही?
ए काय रे? आम्ही विमान हायजॅक करायला चाललोय.
विमान हायजॅक करायला?
हा.
म्हणजे
अरे विमानाला किडनॅप करायला चाललोय आम्ही.
विमान आणि विमानाला किडनॅप करून काय होणार आहे तुम्हाला?
हा. अरे आम्हाला पैसे भेटणार, पैसे.
पैसे?
हा आणि 12 कोटी भेटणार.
किती रुपये? 12 कोटी?
हम्म?
ए आरती कसला असते तसला फॉर्म माझा बी भरा की राव रे. माझं कसं पिवळं रेशन कार्ड आहे माझं, DRD मध्ये नाव आहे, मला घरकुल बी मंजूर झालेलं आहे, पण बांधलं नाही अजून. मी भरा ना माझा फॉर्म.
अरे आडा अरे अडाणी बांड्या, ती काही योजना नाही रे तुला योजनेत बसवायला.
मग
ते एक काम आहे, ते काम करायचंय आम्हाला.
अरे पण काय काम काय आहे पण?
अरे यार
अरे पांड्या, विमान पकडणार, या पिशीत टाकणार आणि त्या दोरीने बांधून टाकणार, म्हणजे आम्हाला पैसे देणार.
हा,
आणि मग त्यासाठी कुठे जायला तुम्ही?
आम्ही चाललो आता मुंबई एअरपोर्ट वर.
मुंबईला जायलात विमान पकडायला?
हा हा.
अरे बा, म्हणजे बावळट गोळ्या आणि मूर्ख करण्या, तुम्हाला काय आकली आहेत का दोघाला? काही नालायका हो.
काय झालं?
हा, इतक्याला मुंबईला जायची काय गरज आहे ते विमान पकडायला?
अरे झालं काय? मग कुठं जायचं?
ही दोरी घ्यायची, असं विमान उडालेलं असलं खालून फिरवायची, अशी मारायची, हे अडकली दोरी की फाटकीने ओढून घ्यायची, खाली पडते, लगेच उचलायची की पोतीत भरायचं. इतकं सोपं आहे.
बंड्या
हा.
golu dada, हे बांड्या आहे ना पक्क्या डोक्यात तो आहे आणि बावळट सुद्धा आहे, त्याला काय काडीची अक्कल आहे. चला आपले आपला टाइमपास करते ते.
चल
ए अरे आता मला बी ज्ञानराव सोबत. हा, मला जास्त पैसे देऊ नका तुम्ही, मला फक्त 2000 रुपये द्या.
मग.
हा
golu dada, मी काय म्हणतोय, हे जडपीचं काम करायला सोपं आहे, सांगन ते काम करीन, म्हणून ते ऐकन, आपल्याला तेवढा हातभार लागेल.
काय
घ्या म्हणून द्या, 2000 रुपयाचा प्रश्न आहे, आपल्याला 12 लाख कोटी भेटणार ना.
आयला असं म्हणतो का?
हा चल रे,
चालतंय, घे मग सोबत.
चला चला,
ए चल रे.
आम्ही सांगन तेच ऐकायचं.
काय नाही. हा मग
हा
हा हा चल,
ऐकतो मी सगळं. ते विमानतळावरच पाणी धरणार आहे मी.
ए
हा, खोरं कशासाठी घेतलंय मग?
ए चला पटापटा.
चल ए बांड्या पटकन.
चला पटापटा.
ओए गँग, अरे कुठं निघाली या गोनन सराटन खोरण बिरण घेऊन काय दौऱ्यावर जायचा प्लॅन आहे काय?
ए, आम्ही तुला अजिबात सांगणार नाही तर आम्ही विमानतळावर विमान हायजॅक करायला आलोय म्हणून, आणि आम्हाला 12 कोटी रुपये भेटणार आहेत आणि आम्हाला माणसाची लय गरज आहे. तू येतो का सोबत? तुला 20 रुपये देतो.
अरे बांड्या, कोणाला सांगायचं नाही मला आणि सगळं सांगून बसला.
हा. अरे बाबा, भावकी आहे, भावकीला सांगावं लागते.
अरे
कसं आहे, शेवटी भावकीच कामाला येते या. हा येतो का रे?
काय?
20 रुपये देतो, येतो का?
अरे कुठं तू 20 रुपयाची अगरबत्ती लावतो, तिकडे 2000चं काम माही वाट बघतय.
1 कोटी देतो.
अरे कुठं तू 1 कोटीची अगरबत्ती लावतो, 2000चं काम माझं वाट बघतय.
ए दुसऱ्या येतो काय?
काय नाही येत?
येतो का तू?
अरे लय काम आहे मला, तुम्हाला कळतं का नाही रे?
golu dada चला. ए बाट्या चल.
आयला आमच्या भावकीला कळतच नाही फायदा कुठे आणि तोटा कुठे.
ए चला चला,
ए आमची भावकी तशीच आहे यार.
चल ना बांड्या.
कुठं आपलं 2000चं काम आणि 1 कोटी द्यायला तयार झाले. अरे 2000पेक्षा 1 कोटी जास्त असतंय. ए यार थांब.
आयला आमची भावकी काय इडी राव, 1 कोटी देत होतो तरी आली नाही राव.
हा ना, आपल्याला माणसाची लय गरज होती अजून.
हा ना. ए यार मिवनी बाई, ए मिवनी बाई, इकडे इकडे.
ए मेवणी बाई, ए मेवणी बाई, इकडे इकडे इकडे. आईला बरे झालं टाइमला माणूस भेटला.
हा हा.
ए मेवणी बाई, आम्ही आहे ना आता मुंबई एअरपोर्टला चाललोय विमान किडनॅप करायला.
काय रे? काय?
हा अरे हा, तेच विमान किडनॅप हायजॅक एकच झालं.
विमान हायजॅक करायला.
हे बघ, आम्ही आहे ना विमान किडनॅप करून आणलं ना तर तिथं आम्हाला आहे ना तुझी गरज लागन विमानामध्ये एअर हॉस्टेसची.
लेडीज बाई माणूस लागणार आहे का आपल्याला?
आणि मग लागणार आहे बांड्या.
लागणार आहे का?
हा हे बघ, आता एअर हॉस्टेस म्हणल्यावर कसं आलं, एवढे एवढे कपडे घालायचे हा, आणि ट्रे घेऊन यायचा आणि नुसतं प्रवाशांना म्हणायचं welcome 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 एवढंच म्हणायचं.
हा का?
हा. हे बघ.
अरे golya, तुला काय सांगू, लय लहानपणापासून माझी इच्छा होती एअर होस्टेस बनायची, पण आता नाही झाली, काय करणार?
अगं मिवनी बाई, तू टेन्शन नको घेऊ. तुला आम्ही आहे ना कम से कम 50-50 हजार तर असे देऊन टाकू ऍडव्हान्स मध्ये.
हा.
हा, आता हे बघ, तुझी इच्छा होती ना तशी बी, मग संधी चालून आली तर घे ना हात धुवून.
हा.
ओ golu dada, अहो अजून आपल्याला विमान हायजॅक करायचे, हिचा कुठं दिवा लावता तुम्ही मध्ये?
अरे बांड्या करण्या तू, अरे यार मी हुकाय लागलो तुमच्यामुळे, तुम्ही शांत बसा. हे बघ करण्या, आपल्याला आहे ना विमान हायजॅक करून आणलं ना भविष्यात गरज लागणारच आहे, त्यामुळे तिला आधीच ठरवून ठेवतो.
हा. अहो तवाची बात तवा बघू, आधी विमान हायजॅक करू पहिलं.
होय, पण आहे का, आहे का लेडीज माणसाची गरज आहे का?
अरे लागणार आहे बांड्या, आता जरी नाही लागले तरी भविष्यात 100% लागणार.
लागणार लागणार, घ्या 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 सोबत चला, पोते टाका तिला.
हा बरं
ए, मी नाही येत तुमच्या सोबत, तुम्ही तुमचं करा.
बरं मेवणी बाई, ऐक ऐक ऐक,
जाऊ द्या, चला पटकन जायचे आपल्याला.
ह्या करण्याने गोंधळ केला नाही तर तिला ठरवून ठेवले असते आपण.
नाहीतर काय राव, काय हे?
चला आता.
ए यार बंडू, बंडा, बरं झालं भेटला.
काय
ऐक ना, बरं झालं खोरं पण येतो याकडे. ते आपला चिकू आहे ना, चिकूला पाणी द्यायचे. 7-8 दिवस झाले तिथं आहे ना पाणीच नाही दिलेलं. तेवढं आपलं पाणी धर ना.
नाही नाही सरपंच, आज पाणी नाही धरू शकत मी. हा हा, पैसे म्हणजे किती रुपये देणार आहेत?
अरे पैसे देतो ना तुला, 500 रुपये देतो ना.
तुमच्या 500चा कुठे अगरबत्ती लावीत बसता, इथं 2 लाख भेटणार, 2 लाख एका कामाचे आता. हा
कसलं काम आहे असलं?
कसलं म्हणजे, आम्ही इमान हायजॅक करायला जायला लागलो.
काय?
इमान हायजॅक करायला विमानतळावर.
कुठं?
हा मुंबईला.
मुंबईला विमान हायजॅक करायला चालले.
मग हो, ठीक आहे, आम्ही तिघ.
कोण कोण? अच्छा, तुम्ही विमान हायजॅक करायला चालले का?
मग
वा वा, चांगले चांगले.
मग
काय काय घेऊन चाललंय विमान हायजॅक करायला?
हे कोण आहे? हे दाव
हा,
पत
पोत
आणि तू?
खोर इमान ठेचायचं चांगलं.
आणि ते खोऱ्याने काय करणार?
मग
वा, आणि तू काय करणार
दाव्याने बांधणार त्याला.
विमानाला?
हा.
आणि तू पिशवीत भरून आणणार.
पिशीतच बरोबर आणणार. हा.
विमान बघितलंय कधी?
हा मग काय ती काय असं जाताना दिसतंय की इमान.
हा, कुठं बघितलंय?
हा किवडू किवडूच असते बघा बरं, ती ये बारीकच असते, त्याला त्याच्या
केवढं असतंय?
एवढी एवढी असते, एवढी एवढी तशी तर 10-12 बसते रे पोत्यात.
काय करायचं, हा धरायचं पोतेत टाकायचं, धरायचं पोतेत टाकायचं.
अरे विमान आहे ना विमान, ते पूल चालवतो का आपला पूल,
हा हा
हा
त्या पुलापासून आहे ना ते ज्वारीचं ताट आहे का,
हा,
हा, एवढं मोठं
एवढं विमान असतंय. त्या
लय मोठं.
असत.
विमानामध्ये 200-300 माणसं बसतात.
अच्छा.
ह्या देशातून त्या देशात प्रवाशांना जायला, माणसांना जायला त्या विमानाची सोय असते. त्या विमानामध्ये कंपन्याचा मटेरियल जातो.
हा लय मोठं विमान असतो राव.
आणि ते विमान तुम्ही हायजॅक करणार आहे का?
मग आम्हाला काय मोठं आणावं लागेल काय पोत असली गोणी एखादी?
बरं, म्हणजे तुम्हाला हायजॅक करायचे का?
हा
बरं करा, हायजॅक करा तुम्ही.
हा
विमानतळावर जा हायजॅक करायला. मी आहे ना पोलिसांना फोन करून सांगतो, बांड्या golya करण्या विमान हायजॅक करायला आल्यात.
का?
मग ती आहे ना तुम्हाला आहे ना टाकते ना आतमध्ये आयुष्यभराचं, मग बसा तिथंच.
अयो असं बी असतं वय.
हा, आणि तुला विमान हायजॅक करून काय करायचे?
पैसे कमवायचे होते.
विमान हायजॅक करून
हा, 12 कोटी भेटणार ना.
12 कोटी भेटणार आहे.
हा.
अरे golya, चांगली कामं करा का अशी कामं करायची? अरे हा गुन्हा आहे.
हा, आता तू चांगला माणूस झालाय ना, का तुला गुन्हेगारी वृत्तीचा माणूस बनायचे?
गुन्हा आहे. हा. नाही सरपंच, चांगला चांगला माणूस.
गुन्हे करून पैसे कमवायचे का?
नाही नाही, चांगला माणूस बनून पैसे कमव.
करायचे ना?
हा.
हा, मग निघायचं घरी आता.
सरपंच, माझं काय नाही, करण्याने आयडिया दिली ती मला. मला म्हणला विमान हायजॅक केल्यावर 12 कोटी रुपये भेटतील.
करण्या, आता तू हे शिकवणार का त्याला?
अहो सरपंच, मी जाहिरात बघितली होती टीव्हीला.
टीव्हीला तू ये ना, टीव्ही बघायचं बंद कर.
हा, बातम्यामध्ये.
काय कामाशी काम करीत जा.
हा.
तुम्ही आता निघताय घरी का बघू तुमच्याकडे?
नाही नाही, निघतो.
नाही, जातो.
होय.
नाही तर जायचं असेल तुम्हाला जा. मी आहे ना सांगतो ते माझ्या मुंबईला पोलीस कमिशनर आहेत ना ओळखीचे, त्यांना फोनच करतो.
नाही नाही, जातो.
नाही नाही, जातो आम्ही घरी.
विमान हायजॅक करायला माणसं येतात म्हणून.
ए, चला घरी.
जातो घरी, घरी जातो.
ए कॅन्सल आहे काय मग विमान हायजॅक करायचं? आणि ते गेलं पळून. सरपंच पैसे द्या की.
हा, कशाला
तुम्ही म्हणले होते ना ते चिकूला पाणी द्यायचे म्हणून.
धरणार का?
धरतो की 500 रुपये द्या की.
नक्की?
नक्की काय लगेच तिकडेच जातो.
मग तुला अगोदर तेच सांगितलं होतं ना.
हा
हा धर.
जाऊ का?
हा, तेवढं धरून टाक पाणी सगळं.
बर हा हा.
हा ठीक आहे, चालतंय.